नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की अनुला रुद्राने ऑफिसमध्ये बोलवले होते, त्यामुळे अनु पटापट आवरून तिची इम्पॉर्टंट फाईल होती ती फाईल घेऊन ऑफिसमध्ये निघून जाते. तेच इकडे शौर्यने अनुला खोटे सांगितले होते की तो बाहेर निघालेला आहे, पण अनु बाहेर पडल्याबरोबर हा घरामध्ये आलेला होता आणि हा चोरून चोरून का होईना पण सानिकाची काळजी घेत होता. चला तर मग आता पुढे पाहूया. अनु ऑफिसमध्ये जाते. आता ऑफिसमध्ये सगळीजण अनुला ओळखतच होते आणि त्यात रुद्रने अनुला CEO बनवले होते, त्यामुळे आता सगळीजण अनु गुड आफ्टरनून असं ग्रेटसुद्धा करत होते. अनु छान सगळ्यांशी बोलतच आता रुद्रच्या केबिनमध्ये येते. तर इकडे रुद्र कोणाशी तरी कॉलवरती बोलत होता. तो कॉलवरती बोलत आहे बघून अनु काहीच न बोलता केबिनमध्ये येते आणि ती इम्पॉर्टंट फाईल रुद्रला नजरेने सांगते आणि टेबलवरती ठेवते. ती तिथून बाजूला होणार तेवढ्यातच रुद्र तिचा हात पकडतो आणि अनु त्याच्याकडे बघते तर रुद्रने पाठीमागून त्याला आता घट्ट मिठी मारलेली होती. रुद्र तिला पाठीमागून मिठी मारत हळुवारपणे तिच्या साडीचा पदर बाजूला करून तिच्या पोटावरती हात फिरवतच कॉलवरती बोलत होता. त्याचा चेहरा अनुच्या खांद्यावरती होता आणि एका हाताने त्याने त्याचा मोबाईल पकडला होता. एक हात तो अनुच्या पोटावरती फिरवत होता. रुद्रचा कॉल सुरू होता, त्यामुळे अनुला सुद्धा काही बोलता येत नव्हतं. रुद्र आता बोलतच अधेमध्ये त्याचा चेहरा तिच्या आता मानेजवळ घुसळत होता तर आणि तो तिला त्रास देत होता. अनुला आता रुद्रचे असे श्वास मानेजवळ जाणवत होते. ते तिकडे रुद्र त्याचा हात तिच्या पोटावर इकडे तिकडे फिरवत होता. अनुने रुद्रचा तो हात तसाच घट्ट पकडलेला होता. ती रुद्रच्या हाताला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण रुद्रचे हात अगदी आवेगाने तिच्या पोटावरती फिरत होते आणि त्यामुळे अनु काही वेळासाठीच शांत बसते. तर ते तिकडेच आता रुद्रचा फोन कट होतो आणि रुद्र त्याचा मोबाईल तसाच टेबलवरती ठेवतो. तर रुद्रचा फोन झाल्यानंतर अनु पटकनच पाठीमागे वळून त्याच्याकडे बघते आणि आता तिचे दोन्ही हात रुद्रच्या छातीवरती होते आणि रुद्रचे दोन्ही हात अनुच्या आता कमरेजवळ केलेले होते. तो तिला आणखीन जास्त जवळ ओढून घेतो, त्यामुळे अनुचा चेहरा अगदी रुद्रच्या चेहऱ्याच्या जवळ आलेला होता. हे काय सुरू आहे तुमचं? हे ऑफिस आहे माहिती आहे ना? हो CEO madam, हे ऑफिस आहे माहिती आहे. सोबत रोमांस करत आहे मी आमच्या CEO मॅडमसोबत. अच्छा, तुम्हाला तर रोमांस करायची हौस आलेली दिसते, नाही तर पनिशमेंट दिली जाईल. आता इथे रोमांस करायचा नाही. अच्छा, म्हणजे आमच्या CEO madam आता पनिशमेंट देणार. मलासुद्धा आता बघू दे मॅडमना मला नक्की काय पनिशमेंट द्यायची आहे ते. आता ते रुद्र बोलत आणखीनच जास्त तिला ओढून घेतो आणि तिच्या परत आता मानेजवळ त्याचा चेहरा घुसळून आता झाल्यासारखं वाटत होतं. तर त्यामुळे आता अनुला गुदगुदल्या होत होत्या, तिच्या भावना जाग्या होत्या. ती घट्ट रुद्राला पकडते आणि आता बोलते की अहो गप्प बसा ना, फायनली आमच्या या CEO madam मधली बायको जागी झाली. रुद्र आता हसतच बोलू लागतो, तर आता तुमचं नाव काही असं तसं सोडा, मला खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून तुम्ही मला कोणत्या कामासाठी बोलवून घेतलं आहे? हे तुमचं काम आहे का? नाही गं बायको, खरंच महत्त्वाचं काम आहे म्हणून मी बोलवलं आहे, नाहीतर मी माझ्या या गोड बायकोला कशाला उगीच इथपर्यंत यायचा त्रास देऊ. बस सांगतोच रुद्र बोलतो आणि अनुला बसायला सांगतो. आणि हे बघून अनु रुद्रच्या चेअरच्या समोर जी चेअर होती तिथे बसायला जाते. तेच रुद्र तिचा हात पकडतो आणि बोलतो, मॅडम तुम्ही विसरला आहात का, तुम्ही या कंपनीच्या CEO आहात. मागच्या वेळी मी तुम्हाला कोणती चेअर सांगितलेली होती? रुद्रचं बोलणं ऐकून अनुला आठवतं तर रुद्रच्या बाजूलाच एक चेअर ठेवलेली होती. अनु हसतच त्याच्यावरती जाऊन बसते तर रुद्रसुद्धा त्याच्या चेअरवरती बसतो. दोघांची चेअर एका बाजूलाच होत्या. रुद्रचा लॅपटॉप ओपनच होता, यामध्ये काहीतरी आणखीन ओपन करतो आणि अनुला दाखवत बोलतो, अनु आज एक इम्पॉर्टंट क्लायंट आणि कंपनी आपल्या कंपनीमध्ये येणार आहे आणि त्या मीटिंगसाठी तू असणारसुद्धा इम्पॉर्टंट आहे, म्हणूनच मी तुला इथे बोलवलं आहे. खूप इम्पॉर्टंट मीटिंग होणार आहे आणि ही मीटिंग फायनल झाली तर आपल्याला खूप मोठा प्रोजेक्टसुद्धा मिळेल आणि त्या प्रोजेक्टमध्ये तुझ्यासुद्धा इथे असणं इम्पॉर्टंट आहे आणि तो प्रोजेक्ट काय आहे ते मी तुला थोडक्यात समजावून सांगतो, म्हणजे तुलासुद्धा काही गोष्टी माहिती असाव्यात. अहो म्हणजे मला त्या मीटिंगमध्ये काही बोलावं लागणार आहे का? मला तर काहीच माहीत नाही. नाही गं अनु, तुला काही बोलायला लागणार नाही आहे, फक्त तू सुद्धा कंपनीचा पार्ट आहे, CEO आहेस, त्यामुळे त्या मीटिंगमध्ये तुझं हजर असणं, तुला या सगळ्या काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. खरं तर आज मीटिंग नव्हतीच, पण अचानकपणे ते क्लायंट इंडियामध्ये आलेत, त्यामुळे ही मीटिंग आज होणार आहे आणि त्यामुळे मी सुद्धा तुला अचानक ऑफिसमध्ये बोलावून घेतलेलं आहे. त्यामुळे थोडंसं मी या प्रोजेक्टबद्दल सांगतोय, म्हणजे तुला या सगळ्या गोष्टी काही समजतील. रुद्र बोलतो आणि अनुला प्रोजेक्ट सगळं काही समजावून सांगू लागतो. खरं तर आपली अनु हुशारच होती, त्यामुळे तिला सुद्धा या सगळ्या गोष्टी समजल्या होत्या. रुद्रने या सगळ्या काही गोष्टी समजावून सांगितल्यानंतर अनु रुद्रकडे फक्त बोलते आणि अहो मला भीती वाटत आहे, मी पहिल्यांदाच अशी मीटिंग अटेंड करत आहे, मला सगळं तर जमेलच ना? तर अनुचं बोलणं ऐकून रुद्र अनुचा चेहरा ओंजळीमध्ये पकडतो आणि तिच्या डोळ्यांमध्ये बघत बोलतो, न जमायला काय झालं आहे? माझा माझ्या बायकोवरती पूर्णपणे विश्वास आहे. माझी बायको एवढी हुशार आहे, मग जमणार नाही असा प्रश्नच येत नाही आहे. आणि डोंट वरी, मी आहे ना सोबत. हो, अनु बोलते. त्यानंतर आता अनु आणि रुद्र थोडे मीटिंगसाठी प्रिपरेशन करतात आणि आता काही वेळातच आता त्यांची मीटिंगसुद्धा छान पद्धतीने होते. अनु आणि रुद्र परत त्यांच्या केबिनमध्ये येतात आणि आता मात्र दोघांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद होता. केबिनमध्ये आल्याबरोबर अनु पटकन रुद्राला मिठी मारते आणि बोलते, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला हा प्रोजेक्ट मिळाला आहे. अनुचं बोलणं ऐकून रुद्र अनुपासून बाजूला होतो आणि तिला डायरेक्ट उचलून घेत गोल गोल फिरवू लागतो. अहो अहो, हे काय करताय तुम्ही? बायको, हे सगळं काही ना तुझ्यामुळे, तुझ्या सपोर्टमुळेच होत आहे. तर अहो, मी काहीच केलं नाही, सगळं तर काही तुम्हीच बोलत होतात ना. हो हो, पण त्या मीटिंगमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मेन पॉईंट तू अगदी कॉन्फिडन्सने त्यांना समजावून सांगितलास ना, त्यामुळेच आपल्याला हा प्रोजेक्ट आता मिळालेला आहे. त्यामुळे आता ह्याचं सगळं क्रेडिट माझ्या बायकोला जातं. आता हा मग या कंपनीची CEO आहे ना मी, त्यामुळे या कंपनीला पुढे कसं घेऊन जायचं ह्याचा विचार मलासुद्धा करावा लागेल ना. अनु आता हसतच बोलते. बरं अनु, चल आपण हा प्रोजेक्ट मिळाला म्हणून काहीतरी पार्टी करूया. आपण आता बाहेर जेवायला जाऊया का? अहो नाही, नको, मी ऑफिसमध्ये काम आहे म्हणून इथे आलेली आहे आणि आपण बाहेर जेवायला गेलो तर घरच्यांना काय वाटेल? ते दोघेही बाहेर फिरायलाच गेले होते असे वाटेल. नको, सानिकासुद्धा घरी आजारी आहे, ते बरोबर वाटत नाही. बायको, किती विचार करणार आहेस? नवरासोबत तर टाईम घालवणार आहेस ना, मग त्यात काय एवढं? चल आपण बाहेर जेवायला जातो हे फिक्स आहे. रुद्र बोलतो आणि त्याचं ब्लेझर उचलतो आणि अनुसोबत बाहेर निघून जातो. तसेही ऑफिसमध्ये सुटलेलेच होते, पण ऑफिस सुटूनसुद्धा त्याची मीटिंग बराच संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत सुरूच होती. त्यामुळे रुद्र जेवायचा प्लॅन करतो. रुद्रला हा नवीन प्रोजेक्ट मिळालेला होता, त्यामुळे रुद्र खूप जास्त खुश होता आणि त्याला त्याच्या बायकोसोबत हा आनंदाचा क्षण एन्जॉय करायचा होता. त्यामुळे तो अनुला एका मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला घेऊन येतो. दोघेही एका छान एरियामध्ये जेवायला बसलेले होते. तिथे आजूबाजूला कोणीही नव्हतं. या हॉटेलमधील तो एरिया खास या मोठ्या लोकांसाठीच होता. रुद्रने अनुच्या आवडीचे सगळे काही डिश मागवलेले होते आणि दोघेही जेवण करत होते. जेवता जेवता अनु रुद्रकडे बघते आणि बोलते, अहो तुम्हाला एक गोष्ट मी बोलू का? नाही नको, रुद्र बोलतो. अनु नाक वाकडं करते आणि जेवू लागते. तेच अनुचं वागणं बघून रुद्र आता हसतो आणि बोलतो, माझ्या परमिशनची काय गरज आहे बोलायला? बोल ना, काय बोलायचं आहे? अहो मला ना शौर्य भाऊजी 2 ते 3 दिवस पुढे विचित्रच वाटत आहे. म्हणजे त्यांना काय झालेलं आहे मला समजत नाही आहे. नाराज वाटतात, काही विचारलं तर मुद्दामच हसत आहेत असं वाटतात. त्यांचं त्यांना समजत नाही आहे की ते नक्की काय बोलत आहेत ते. त्यांना काही प्रॉब्लेम तर नसेल ना? म्हणजे काळजी वाटते. अगं मग विचार ना तू डायरेक्ट त्याला. अहो भाऊजी थोडीच मला सगळं काही सांगणार आहेत. मला वाटतं मी विचारण्यापेक्षा तुम्ही विचारा ना, म्हणजे मोठा भाऊ म्हणून ते तुम्हाला काहीतरी नक्कीच सांगतील.
अनुचं बोलणं ऐकून रुद्र हसतो आणि बोलतो, अनु तू विचार करते तसं काही नाही. मी मोठा असलो म्हणून तरीही तो मला घाबरतो हे तुला चांगलंच माहिती आहे. जरी त्याला काही प्रॉब्लेम नाही असेल तरी काय त्याने काही चूक केलेली असेल, त्याला काही टेन्शन असेल तरी तो मला घाबरून काहीच बोलणार नाही. त्यापेक्षा तूच विचार, कारण आमच्या दोघांमधल्या बॉन्डपेक्षा तुमच्या दोघांचा बॉन्ड जो आहे तो खूप छान आहे. तो तुला सगळं काही सांगेल. ठीक आहे, रात्री बघू, विचारते मी भाऊजींना. हो विचार, आणि तुझ्या डोक्याचा ताण कमी कर. सगळ्या जगाचं टेन्शन घेत असतेस. रुद्र आता हसतच बोलतो. रुद्र आणि अनु असेच गप्पा मारत त्यांचं जेवण करतात आणि घरी येतात. तर इकडे रुद्र आणि अनु हॉटेलमध्ये जेवायला निघालेले होते. त्याचवेळी रुद्रने घरी कॉल करून ही गोष्ट सांगितलेली होती. तर घरातले सुद्धा सगळेजण जेवलेले होते. रुद्र आणि अनु घरी आल्याबरोबर अनु किचनमधल्या काकूंना सगळे जेवण का जेवले का हे विचारते. त्यावेळी तिला समजते की शौर्य जेवला नाही आहे, कारण त्याला भूक नाही आहे. अनु हे सगळं ऐकून ती सुद्धा रूममध्ये जाऊ लागते. रूममध्ये जाण्याअगोदर ती एकदा सानिकाला काय हवं नको ते आता बघायला आधी तिच्या रूममध्ये जायचा विचार करते आणि त्या दिशेला वळते. आता अनु सानिकाच्या रूमजवळ निघालेली होती, तेवढ्यात तिचं लक्ष आता सुद्धा त्या रूमच्या बाहेर उभ्या असलेल्या शौर्यकडे जाते. हे भाऊजी असे का वागत आहेत? सकाळीसुद्धा वाकून रूममध्येच आता बघत होते आणि आतासुद्धा तेच. यांना नेमकं काय झालेलं आहे? अनु विचार करतच पुढे जाते, पण आता परत शौर्यच्या खांद्यावरती हात ठेवते. तोच आता शौर्य दचकूनच पाठीमागे वळून बघतो. अनु आता काही बोलायच्या आत शौर्य बोलतो, वहिनी आलीस तू, कशी झाली मग आता डेट आणि ऑफिसमध्ये मीटिंग कशी झाली, सगळं काही चांगलं झालं आहे ना? हो भाऊजी, तो प्रोजेक्टसुद्धा मिळाला. अरे वा वहिनी, ही तर गोष्ट चांगलीच झाली. हो भाऊजी, पण तुम्ही इथे काय करत आहात? तर अनु विचारत होती. तेवढ्यातच परत शौर्य आता बोलत असतो की चल वहिनी, मला ना झोप येते, मी आता जातो, आपण सकाळी बोलूया. शौर्य बोलतो आणि लगेच पाठमोरा वळून आता तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे मात्र आता अनु जाणाऱ्या शौर्याकडे बघतच विचारते, हे असे का आहेत? मी काय बोलते ते सुद्धा ऐकून घेतलं नाही आहे आणि उगीचच काहीही बोलले आणि निघून गेले. काय सुरू आहे यांचं नक्की? मला यांच्याशी बोलायला हवंच, पण आधी सानिका कशी आहे ते बघते. अनु विचार करतच रूममध्ये जाते तर सानिका बेडवरती आता बसलेली होती. अरे सानिका, तू एकटीच? रेवा कुठे आहे? अहो वहिनी, रेवा तर अजून घरीच आलेली नाही. काय अजून घरी आली नाही म्हणजे कुठे गेलेली आहे? वहिनी, तिच्या एका फ्रेंडचा बर्थडे आहे, त्यामुळे ती कॉलेजमधून तशीच त्या फ्रेंडच्या घरी गेलेली आहे असं मला काकू सांगत होत्या.
येईल ती 10:30पर्यंत. बरं ठीक आहे, मग तू जेवलीस ना पोट भरून? हो वहिनी, निलिमा काकू आलेल्या होत्या, त्यांनीच मला भरवलं आहे आणि औषधंसुद्धा दिली आहे. बरं ठीक आहे, तू आराम कर, मी जरा शौर्य भाऊजींशी बोलून येते. त्यांनी एक काय केलं, काय झालेलं आहे काय माहिती, 3-4 दिवस झालं आहे मला त्यांच्या वागण्याचं विचित्रपणा जाणवत आहे. आजसुद्धा काकू म्हणत होत्या शौर्य भाऊजी जेवले नाही आहेत, त्यांना काय झालं आहे ते तरी विचारते. काय म्हणजे आज तो जेवला नाही आहे का? नाही ना गं. आणि सानिका, सकाळपासून मी त्यांना दोनदा या रूमच्या बाहेर वाकून वाकून या रूममध्ये बघताना बघितलं आहे. काही झालं आहे का? तुला काही आयडिया आहे का? अनुने मात्र मुद्दामच सानिकाला विचारले, कारण अनुला काहीतरी वेगळीच शंका आलेली होती. अनुचे बोलणे ऐकून सानिका गप्पच बसते. सानिका तिच्याच विचारांमध्ये हरवलेली होती. सानिकाला असं तिच्या विचारांमध्ये हरवलेलं बघून अनु सानिकाच्या हाताला हात लावते आणि तिला भानावरती आणत बोलते, काय झालंय सानिका, कसला विचार करत आहेस? काही झालं आहे का? नाही हो वहिनी, काही नाही झालं. सानिका, मला माणसांच्या नजरेत काय सुरू आहे हे पूर्णपणे नसेल समजत, पण तरीही माणसाची नजर समजते. अनुचे बोलणे ऐकून आता मात्र सानिकाच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं होतं. तिने सुद्धा ज्या काही गोष्टी होत्या त्या मनामध्ये तशा साठवून ठेवलेल्या होत्या. ती तरी कोणासमोर व्यक्त होणार होती. तिच्या डोळ्यातले पाणी बघून आता अनु थोडंसं घाबरूनच सानिकाकडे बघते आणि बोलते, अगं सानिका, काय झालंय? तू का रडत आहेस? अनु पटकन सानिकाचे डोळे पुसतच बोलते, काय झालंय सांगशील का? कसला त्रास होतोय का तुला? हे बघ, तू बोलल्याशिवाय मला काही समजणार नाही आहे, सांग ना, काही झालंय का? वहिनी, वहिनी, मी तुम्हाला जर काही सांगितलं तर तुम्ही ही गोष्ट कोणाला बोलणार नाही ना? सानिका आता रडतच बोलू लागते. तर अगं ए वेडाबाई, तू विश्वासाने मला सांगितलं आहेस ना, मग मी कशाला कोणाला बोलेल? काय झालं आहे ते तरी सांग ना. वहिनी, तुम्ही सगळीजणं गावी आलेलात, मग त्यावेळी तुम्हाला माहिती आहे ना, संपदा म्हणून मी शौर्याच्या समोर गेले होते आणि म्हणूनच मी नाटक केलं होतं संपदा बनण्याचं. पण वहिनी, बघता क्षणी शौर्य मला खूप आवडला होता. काय खरंच खरं बोलत आहेस तू हे? अनु आनंदाने बोलते. सानिकाचे हे बोलणे ऐकून अनुला खूपच आनंद झालेला होता. हो वहिनी. अगं सानिका, ही किती आनंदाची गोष्ट आहे, आता यात रडायचं काय आहे? वेडीच आहेस बघ. वहिनी, खरं तर बघता क्षणी मी त्याच्या प्रेमामध्ये पडलेले होते, पण ते अट्रॅक्शन असेल म्हणून मी सुद्धा थोडं दुर्लक्ष करत होते. पण जसे मी तुमच्यासोबत टाईम घालवला तसे मी शौर्यकडे जास्त ओढली जात होते आणि मी खरंच त्याच्यावरती प्रेम करू लागले होते. आणि वहिनी, मग तुम्ही आणि रुद्रभाई दोघेजणं लंडनला गेलात आणि मग इथे आम्ही बराच दिवस एन्जॉयसुद्धा केला.
त्यानंतर या सगळ्यांची इकडे परत मुंबईला येण्याची वेळ झाली आणि का काय माहिती माझं मन आता सारखं मला खात होतं की मी माझ्या मनातल्या फिलिंग्स तरी शौर्यला सांगाव्यात असं मला वाटत होतं. परत मी शौर्यला कधी भेटेल की नाही हे सुद्धा मला माहिती नव्हतं आणि म्हणूनच मग मी आदल्या दिवशी शौर्यला शेतामध्ये बोलून माझ्या मनातलं सगळं काही व्यक्त केलं. मग शौर्य भाऊजी नक्कीच हो बोलले असतील ना? त्यानंतर तर कर एकदा लग्न करतो असं झालेलं होतं. कधी एकदा त्यांच्या आयुष्यात एखादी मुलगी येते याचीच वाट आता आम्ही बघत होतो. ते तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच बसलेले आहेत आता. नाही नाही वहिनी, तुम्ही समजताय ना तसं काही नाही. मला नाही माहिती त्यांच्या लाईफमध्ये दुसरी कोणती मुलगी आहे की त्यांच्या मनामध्ये नक्की काय सुरू आहे, पण त्यावेळी तर तो बोललेला की त्याचं माझ्यावरती प्रेम नाही. आणि वहिनी, खरं तर मी सुद्धा कोणाला फोर्स नाही करू शकत की तू माझ्यावरती प्रेम कर. प्रेम ही अशी गोष्ट आहे की ती आपोआप व्हावी लागते. कोणाला फोर्स करून पण प्रेम नाही मिळू शकत. त्यामुळे मी ही गोष्टसुद्धा ॲक्सेप्ट केली असती, पण त्याला वाटतं की मी त्याच्यावरती प्रेम करते हे सुद्धा माझं फक्त अट्रॅक्शन आहे, ते माझं प्रेम नाही. पण मी थोड्या दिवसांनी त्याला विसरून जाईल म्हणजे त्याच्या मनात प्रेम नाही. त्याने माझ्या फिलिंग्स समजून घ्यायला हव्या होत्या ना. प्रेम म्हणजे काय त्याला खेळ वाटला का? म्हणजे माझं फक्त अट्रॅक्शन आहे म्हणून मी फक्त माझं अट्रॅक्शन प्रेम म्हणून त्याच्यासमोर व्यक्त केलं असंच त्याला वाटतं. वहिनी, त्याच्या मनामध्ये फिलिंग्स नाही म्हणून मला नाही राग आला, पण त्याला माझं प्रेम समजलं नाही, माझ्या भावना समजल्या नाहीत, याचाच मला जास्त राग आला. मी वेड्यासारखी त्याला समजावत होते की नाही, माझं अट्रॅक्शन नाही आहे, हे माझं प्रेम आहे, पण तरीसुद्धा तो ऐकायला तयारच नव्हता. त्याला ही गोष्ट समजतच नव्हती. आणि त्यावेळी कदाचित आमची शेवटची भेट असेल. आणि त्यानंतर मग मी सगळीजणं इकडे मुंबईला परत येताना सुद्धा कोणालाच भेटले नाही. फक्त माझी एक शेवटची आठवण म्हणून तुमच्याजवळ राहावी म्हणून मी सगळ्यांना एक छोटे छोटे गिफ्ट दिलेले होते. त्यावेळी मी कोणाला भेटलेसुद्धा नव्हते. त्यानंतर वहिनी, तुम्हाला माहीतच आहे की पुण्याहून जॉब करत होते आणि पुणे ते मुंबई किती लांब आहे. माझं मन झालं तरी मी अशी मुलगी आहे की डायरेक्ट मुंबईला येऊसुद्धा शकते, शौर्यला भेटूसुद्धा शकते. आणि मला या सगळ्या गोष्टीतून लांब राहायचं होतं. मला खरंच या गोष्टी नको होत्या. आणि त्यातच मला संधी मिळाली होती की मी दिल्लीला जॉब करते, ती चांगली ऑपॉर्च्युनिटी होती. माझ्या घरचे दिल्लीला जायला नाही म्हणत होते, पण शौर्यपासून लांब राहण्यासाठी त्याच्याबद्दलचा विचार करायचा नाही म्हणूनच मी दिल्लीला जायचा डिसिजन घेतला होता. आणि जाताना माहीत नाही कसं पण अचानक माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी बरोबर इथे आले.
सानिका जे काही बोलत होती ते अनु शांतपणे ऐकत होती. सानिका बोलून झाल्यानंतर ती खूप रडू लागते, कारण खरंच मनापासून तिचं शौर्यावरती प्रेम करत होती. अगं वेडाबाई, रडतेस कशाला? तू शौर्य भाऊजीवरती प्रेम करतेस ना? तुझं खरंच प्रेम आहे ना? मग काय झालं? अगं कशाला रडतेस? पण वहिनी, प्रेम नाही, पण त्याचं प्रेम माझं प्रेम अजूनसुद्धा त्याला घ्यायचं नाही आहे. एक वेळ त्याचं प्रेम नसतं पण त्याला माझ्या फिलिंग समजल्या असत्या तरीसुद्धा मी हसत हसत त्याच्यासोबत फ्रेंडशिपच्या नात्याने तरी राहिले असते. पण तो त्यावेळी जे काही बोलला ना, पण ते मला खूप हर्ट झालं होतं. मी त्याच्यापासून लांब जाण्याचा म्हणूनच तर प्रयत्न करत आहे, पण ॲक्सिडेंटमुळे मी परत इथे आलेले आहे. आणि वहिनी, मला इथे राहायचं नव्हतं, पण तुम्हीच सगळीजणं मला फोर्स करताय आणि म्हणून मी इथे राहत आहे. त्यात काही वेळेला शौर्य माझ्याजवळ बसत असतो, पण त्यापेक्षा आता हे सगळं काही मला खूपच त्रासदायक वाटतं. त्या जखमा झालेल्या आहेत आणि त्यापेक्षा मला माझ्या मनाच्या जखमा जास्त वाटतात. म्हणूनच मी शौर्यला बोलले की माझ्यासमोर येऊ नको करून, म्हणून तो माझ्यासमोर येत नाही. सानिका, तू जे बोलतेस आणि त्याच्या सगळं विरुद्ध मला शौर्य भाऊजींच्या बाबतीत वाटते. म्हणजे तू जे सांगतेस ते चुकीचं सांगतेस असं मी म्हणतच नाही आहे, पण तुझं हे सगळं काही बोलणं ऐकून मला काही वेगळ्या गोष्टी भाऊजींच्या बाबतीत जाणवलेल्या आहेत. म्हणजे? सानिका काहीच न समजल्यासारखे तिचे डोळे पुसत अनुकडे बघत बोलते, हे बघ सानिका, मला या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या, पण ज्यावेळी तू हे सगळं काही गिफ्ट दिलेले होतेस ना, मी अशीच एक दिवशी शौर्य भाऊजींच्या रूममध्ये गेले होते, तेव्हा शौर्य भाऊजी ते गिफ्ट ओपन करून त्यामध्ये काहीतरी मोरपीस पण काहीतरी मला दिसत होतं. त्या सगळ्या काही गोष्टी त्यांनी अगदी जपून ठेवलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला आता मी तीच फ्रेम तो समोर मोरपीस हातामध्ये घेऊन आता त्यांच्याकडे एकटक त्यांना बघताना बघितलेलं आहे. आणि सानिका, तू म्हणतेस की शौर्य भाऊजींनी समोर येऊ नको असे बोललीस, पण त्यांच्या मनामध्ये काय आहे काय माहिती. म्हणून तर मी सकाळपासून त्यांना कितीतरी वेळा तुझ्या रूमच्या बाहेर असं वाकून बघताना बघितलंय. मग सानिका, सगळं काही काय आहे? ज्या गोष्टी तू सांगतेस ना त्याच्या विरुद्ध मी शौर्य भाऊजींना आता पाहिलेलं आहे, या सगळ्या गोष्टी फील केलेल्या आहेत. मी सुद्धा लंडनमध्ये इकडे आले तेव्हा हे सुद्धा सगळेजण गावावरून मुंबईला आलेले होते, तेव्हापासून मी शौर्य भाऊजींना ऑब्झर्वेशन करते आहे. तेव्हापासून मला हे अगदी शांत शांत वाटत आहेत. ते एकटेच रूममध्ये बसतात, मध्ये मध्ये मस्करी करणारे शौर्य भाऊजी आता मस्करीसुद्धा करत नाही आहेत. मग या पाठीमागे नक्की आपण काय अर्थ काढायचा? वहिनी, मला आता खरंच कोणतेही अर्थ काढायचे नाही आहेत. तो आता असा का वागतोय मला काहीच माहीत नाही, पण मला उगीचच आता एक खोटी आशा मनामध्ये नाही धरायची. त्यांनी मला क्लिअर सांगितलेलं आहे की त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल, मग मी का खोटी आशा धरायची? वहिनी, चल मग मला आता लवकरात लवकर बरं होऊन गावी जायचं आहे. प्लीज वहिनी, तुम्ही मला फोर्स करू नका. सानिया ऐक ना, माझं फक्त शेवटचं एकदा ऐक. मला खरंच असं वाटतं की शौर्य भाऊजींच्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे. म्हणजे ते तुला बोलले एक, पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आहे आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे ते जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला प्रयत्न करावे लागतील ना. हे बघ, एखाद्या माणसाच्या मनामध्ये काही फिलिंग्स असतात, पण ते फिलिंग त्या माणसाला समजत नसतात, कारण तो माणूस आतापर्यंत कधी त्या गोष्टीमध्ये पडला नसेल किंवा त्या माणसाला त्या गोष्टी समजत नसतील. मग त्या गोष्टी आपण कशा काय त्या माणसाला सांगायच्या, स्वतःलाच त्या फील कशा व्हाव्यात यासाठी कसे प्रयत्न करायला पाहिजेत ना. वहिनी तुम्ही काय बोलताय मला खरंच काहीच समजत नाही आहे. सानिका डोंट वरी, हे सगळं काही तू माझ्या हातावर सोड, फक्त मला थोडा वेळ दे. शौर्य भाऊजींच्या मनामध्ये काय आहे ते आपण नक्कीच लवकर शोधून काढूया. फक्त जोपर्यंत मी ठामपणे शौर्य भाऊजींच्या मनामध्ये काय आहे हे सांगत नाही तोपर्यंत कुठं कुठेही जायचं नाही, समजलं? बरं ठीक आहे, सानिका आता बोलते. तेच अनु हसतच सानिकाच्या हातामध्ये हात देते आणि बोलते, डोंट वरी, माझ्यावर विश्वास ठेव, सगळं काही नीट होईल. आणि आता अनुचं बोलणं ऐकून सानिका फक्त हो म्हणून मान डोलवते आणि तिकडे अनु सानिकाकडे बघतच स्वतःच्या मनाशीच विचार करते, आता या दोघांना कसं एकत्र आणायचं ते माझ्या हातात आहे, या दोघांना मी वेगळं नाही करणार. अनु काहीतरी मनाशी ठरवते आणि आता सानिकाला आता ती झोपायला सांगून ती लाईट्स वगैरे बंद करून रूममध्ये निघून जाते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.